तर नमस्ते तुम्हा सर्वांना. तर बघू शकता माझा मेकअप कसा केला आहे मी. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर चला आता स्टार्ट करू मेकअप करायला. तर इथं बघू शकता मी केस विंचरत आहे. तर सणावारासाठी मी असा मेकअप करते, ते म्हटलं तुम्हाला दाखवावं. तर रील्स पण काढायच्या होत्या मला, तर मेकअप करणार होते मी थोडासा. तर ख रोज रोज मेकअप काय करत नाही, तर म्हटलं आज करावं मेकअप. तर व्हिडिओ पण शेअर करावं म्हटलं. तर बघू शकता इथं माझ्या भावाने मला साडी घेतली होती हे. तर मी ब्लाऊज ही स्वतः शिव शिवला आहे. तर म्हटलं या साडी मेकअप करून दाखवा आणि रील्स पण बनवाव्यात. तर इथं मी पोप पाडला आहे आणि दोन्ही साईडनं बटा घेतले आहेत. तर बघू शकता तर असं इंचरून पाठीमागं घ्यायचं आणि पाठीमागे आंबाडा बांधून घ्यायचा. तर इथं बघू शकता माझा पोप कसा आला आहे. तर न काय नुसतं क्लिपवर मी पोप पाडला आहे. तर बघू शकता. तर इथं आम बू बांधून घेतला आहे मी. तर बटन एक लागतं आपल्याला फक्त. तर असं आंबाडा बांधून घ्यायचा स्वतः. आंबाडा बांधल्याच्या नंतर गजरा होता माझ्याकडे रेडीमेड, तर ती पण लावला मी. तर गजरा लावून घेतल्याच्या नंतर बघू शकता आंबाडा किती मस्त वाटतोय ना. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा मी मेकअप केला असा. तर रील्स पण काढायच्या होत्या, तर म्हटलं व्हिडिओ काढावा एखादा, मी मेकअप कशी करते दाखव दाखवा तुम्हाला. तर जास्त काही सामान नव्हतं माझ्याकडं, तर खूप थोडं सामान होतं माझ्याकडं. तर म्हटलं बनवावं व्हिडिओ. तर इथं मी फाउंडेशन लावत आहे आणि डॅब डॅब करून गादीने घ्यायचं आपल्याला चेहऱ्याला. तर पूर्ण चेहऱ्याला डॅब डॅब करून घेतलं मी आणि बघू शकता. तर पूर्ण चेहऱ्याला आपल्याला पसरून घ्यायचं आणि थोडीशी पावडर लावायची. मे मेकअप बॉक्समधली पावडर असते ना, ते लावायची. तर बघू शकता इथं मी गादीने लावत आहे. सगळ्या चेहऱ्याला लावून घ्यायचे आपल्याला मग चांगलं. तर इथं माझी पावडर लावून झाली आहे. तर आता मी भुवयाला एब्रो पेन्सिल लावत आहे. तर माझी संपलेली आहे एब्रो पेन्सिल, तर थोडीशीच राहिली तरी. तर बघू शकता इथं मी लावले आहे. तर एब्रो पेन्सिल लावले आणि मी थोडीशी आता लिपस्टिक लावते पिंक कलरची. तर साडीच्या मॅचिंगची काही माझ्याकडे लिपस्टिक नव्हती, तर पिंक कलरची लावते. आणि सिंदूर लावला, परत थोडीशी लिपस्टिक लावली डोळ्यावरती. आणि मला काय मेकअपमधली पावडर एवढी आवडत नाही, तर आपली पॉन्ड्स पावडर लावली मी थोडीशी. तर बघू शकता, तर काजळ राहिलं होतं माझं लावायचं, तर बघू शकता लावलेलं आहे मी.
तर टिकली लावली आहे मी आणि टिकली लावल्याच्या नंतर केस व्यवस्थित केले मी. तर केस व्यवस्थित केले आणि गळ्यातलं घातलं. तर गळ्यातलं घातल्याच्या नंतर बघू शकता किती मस्त वाटतंय ना. तर मग गळ्यातलं घातलं आणि नथ नथ घालते मी का नाकामध्ये. तर माझं नाकातलं आधीच काही निघत नव्हतं, तर त्याच्यावरूनच घातलं मी नाकातलं. तर नाकातलं घातल्याच्या नंतर आता म्हणलं बांगड्या राहिल्या होत्या घालायच्या, तर बांगड्या घालते. तर बांगड्या पण काही साडीच्या मॅचिंगच्या एवढ्या नाहीत, तर थोड्याशा वाटतात मॅचिंगच्या. तर कशा वाटतात तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकता माझा लुक कसा वाटतो तुम्हाला. तर कसा झाला आहे माझा मेकअप आणि आंबाडा पण बांधून ही आणि साडी पण कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय.